नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या 5 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या 5 कोणकोणत्या योजना आहेत, याचबरोबर या योजनेचे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये होणार आणि कधीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप होणार आणि हे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम महत्त्वाचं करायचं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असा अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बोलणार आहोत PM किसान आणि नमो शेतकरी संदर्भात. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये 24 फेब्रुवारी रोजी जमा होणार आहेत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90,50,000 शेतकरी याच्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचं असं महत्त्वाचं असं अनुदान आहे ते म्हणजे खरीप हंगाम 2024चा 25% Pik Vima असेल किंवा उर्वरित शेतकऱ्यांचा जे काही 75% Pik Vima असेल, तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये क्लेमचा Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, जवळपास राज्यातल्या या सगळ्या 34 जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या चालू आहे आणि संपूर्ण क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत खरीप हंगाम 2024चा Pik Vima शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा असा अपडेट आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भातलं. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या 3 GRच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाने मंजूर केलेली आहे, ज्याच्यामध्ये 23 सप्टेंबर 2024चा GR, याचबरोबर 4 ऑक्टोबर 2024चा GR आणि 10 डिसेंबर 2024चा GR या तिन्ही वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 45 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 5,500 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वप्रथम अतिवृष्टी नुकसान भरपाई परभणी असेल, लातूर असेल किंवा बीड असेल, या बीड असेल किंवा विदर्भ, पूर्व विदर्भातले काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यामध्ये मंजूर केली की त्या शेतकऱ्यांच्या KYCच्या यादी आल्या आणि KYCच्या यादी आल्यावर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण हे विमा कंपनीच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण झालेलं आहे आणि काही शेतकऱ्यांच्या KYC यादी यायच्या राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर 10 डिसेंबर 2024च्या GRनुसार मराठवाड्यातले 8 जिल्हे, ज्याच्यामध्ये परभणी, नांदेड, धाराशिव, बीड, हिंगोली असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर 2700 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर केलेला आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या KYC सुद्धा झालेली आहे. KYC झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता लवकरच अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट आहे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023मध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं, परंतु अद्यापही जे सामायिक खातेदार शेतकरी असतील, याचबरोबर काही वैयक्तिक खातेदार शेतकरी असतील, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालेलं नाही आहे. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा राहिलेलं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं असं महत्त्वाचं असं अपडेट आहे ते म्हणजे जवळपास नमो शेतकरी संदर्भातला भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जात होता की दादा, आम्ही PM किसानची KYC केलेली आहे, परंतु नमो शेतकरीसाठी KYC केलेली नाही, आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की तुम्ही PM किसानचे लाभार्थीच, कारण की PM किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेसाठी घेतलेले आहे, त्यामुळे तुम्हाला नमो शेतकरीसाठी काही वेगळी KYC करायची गरज नाही. याचबरोबर मित्रांनो, पुढचा अपडेट इतरही अनुदानाच्या योजनेसंदर्भातला आहे आणि इतर अनुदानाच्या योजनेचं सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप लवकरच सुरू होणार आहे. आणि आता पुढचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे कर्जमाफीचा. आणि कर्जमाफी जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अद्यापही कुठल्याही कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेतलेला नाही, परंतु जे काही कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही कर्जमाफी संदर्भात जी आकडेवारी समोर आलेली आहे, एकूण राज्याच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करायची झाली असल्यास एकूण 40,000 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारला लागणार आहे. परंतु सध्या काही कर्जमाफी संदर्भातला निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही. परंतु सध्या या फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आता लवकरच पार पडणार आहे आणि राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर शासनाने कर्जमाफी संदर्भात काही निर्णय घेतला तर लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पुढचा अपडेट आहे रब्बी Pik Vima 2024च्या संदर्भातलं. अद्यापर्यंत रब्बी Pik Vima 2024च्या जे काही वाटप आहे तेही वाटप सुरू झालेलं नाही, परंतु लवकरच या महिन्यामध्ये वाटप सुरू होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांच्या संपूर्ण योजनेसंदर्भातलं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.